Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. चेस असोसिएशन कोल्हापूरने जागतिक बुद्धिबळ दिन महोत्सवाअंतर्गत रेसिडेन्सी क्लब, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या कोल्हापूर जिल्हा निवड व अजिंक्य बुद्धिबळ मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धा रेसिडेन्सी क्लबने पुरस्कृत केल्या होत्या. आज झालेल्या अंतिम सातव्या फेरीनंतर 6 गुणासह आघाडीवर असलेल्या सोहम खास दरबारने अंतिम सातव्या फेरीत पहिल्या पटावर माधव देवस्थळी विरुद्ध कोणताही धोका न पत्करता डाव बरोबरीत सोडवून 6.5 गुणासह निर्विवादपणे अजिंक्यपद पटकावले. सोहमला रोख 3000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. दुसऱ्या पटावर अग्रमानांकित आदित्य सावळकरने अपेक्षेप्रमाणे अर्णव पोर्लेकरचा पराभव केला. तिसऱ्या पटावर इचलकरंजीच्या रवींद्र निकमने कोल्हापूरच्या अंशुल जुएकरवर सहज मात केली. चौथ्या पटावर चौथा मानांकित प्रणव पाटीलने प्रशांत जाधवना नमिवले, तर पाचव्या पटावर कागलच्या स्वरूप जोशीने कोल्हापूरच्या आरव पाटीलवर विजय मिळवला. प्रणव पाटील, आदित्य सावळकर, रवींद्र निकम व स्वरूप जोशी या चौघांचे समान 6 गुण झाले होते. सरस बखोल्ज टायब्रेक 26 गुणानुसार प्रणव पाटील उपविजेता ठरला, तर अग्रमानांकित आदित्य सावळकर, द्वितीय मानांकित रवींद्र निकम इचलकरंजी व नववा मानांकित स्वरूप जोशी कागल यांना अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या व पाचव्या स्थानावर समाधान मानावे लागले. उपविजेत्या प्रणव पाटील ला रोख 10,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. अग्रमानांकित आदित्य सावळकरला तिसऱ्या क्रमांकाचे रोख 1,500 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. अग्रमानांकित आदित्य सावळकरला तिसऱ्या क्रमांकाचे रोख 1,500 रुपये व चषक देऊन गौरविले. द्वितीय मानांकित रवींद्र निकमला चौथ्या क्रमांकाचे रोख 1,000 रुपये देऊन सन्मानित केले, तर कागलच्या स्वरूप जोशीने पाचव्या क्रमांकाचे रोख 700 रुपयाचे बक्षीस मिळवले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ रेसिडेन्सी क्लबचे सचिव अमर गांधी, सहसचिव शीतल भोसले व खजिनदार नरेश चंदवानी, चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, उपाध्यक्ष धीरज वैद्य, सचिव मनीष मारुलकर, उत्कर्ष लोमटे, अनिश गांधी, आरती मोदी, अभिजित चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला.
गुरुपौर्णिमेनिमित्त खेळाडूच्या वतीने ज्येष्ठ प्रशिक्षक भरत चौगले, उत्कर्ष लोमटे, मनीष मारुलकर व माधव देवस्थळी या गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. सोहम खासदरबार, प्रणव पाटील, आदित्य सावळकर व रवींद्र निकम या चौघांची निवड जळगाव येथे दिनांक 25 जुलै ते 28 जुलै दरम्यान होणाऱ्या Maharashtra राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. अन्य बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: खुला गट विवान सोनी इचलकरंजी, प्रणव मोरे कोल्हापूर, आरव पाटील कोल्हापूर, रवी आंबेकर कोल्हापूर, गौरंग गेरेला कोल्हापूर, रिषित पाटील कोल्हापूर. उत्तेजनार्थ बक्षीस 60 वर्षावरील उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटू माधव देवस्थळी कोल्हापूर, रवींद्र कुलकर्णी कोल्हापूर. उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू सृष्टी जोशीराव private high school, Srushti Kulkarni Kolhapur, Arina Modi Poddar international school, Vidri Gaikwad Vidya Niketan, Snehal Gawade private high school. उत्कृष्ट ग्रामीण बुद्धिबळपटू ओम भेंडे संजय घोडावत स्कूल, श्रेयांश हराडे सर्वोदय जीवन गडहिंग्लज, श्रेयश पाटील सर्वोदय जीवन गडहिंग्लज, आर्यन पाटील सर्वोदय जीवन गडहिंग्लज, आराध्या दिंडे आदर्श गुरुकुल पेठ वडगाव. 15 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू Shardul Jaujar new model school, Jay Bhende new model English school, Shivraj Bhosale Alphonso school, Aryan Patil new model school, Adhiraj Patil seventh days. 13 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू Anshul Chuyekar Saint Xavier school, Anuj Khot Maisaheb Bawdekar, Arnav Mane Sanjay Ghodawat international, Sarthak Jadhav Maisaheb Bawdekar, Yogadrum Mane Sanjay Ghodawat international. 11 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू Arnav Porlekar new high school, Akhilesh Jawale Shahu Vidyalaya, Shriraj Desai Nehru Nagar Vidyamandir, Sharman Samant Bibgor, Shubhan Bhokare Sanjay Ghodawat international. 9 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू Avnish Jitkar PR Mundargi English school, Vihan Hardikar PR Mundargi school, Vansil Thakkar Vidyaniketan, Advait Patil Poddar international school, Rudraveer Patil Chhatrapati Shivaji school Gadhinglaj. 7 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू आदिराज डोईजड तात्यासाहेब कोरे वारणानगर, अद्वैत कुलकर्णी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, नील माधव पिलाई बिबगोर, वृषांक माने राधाबाई शिंदे स्कूल, मीनाक्षी पिलाई बिगबोर. उत्कृष्ट शाळा आदर्श गुरुकुल पेठ वडगाव, new model English medium school, Shantiniketan school. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.